मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आताची राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी आणि या बातमीमध्ये महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा धक्का बसू शकतोय. एकंदरीत बघता महाविकास आघाडीचा या ठिकाणी पराभव झाला आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे जे यापूर्वीही 2.5 वर्ष होते, या ठिकाणी आता घडामोडी घडायला सुरुवात झालेला आहे. आजचा शपथविधीही लांबणीवर पडला आणि यामुळे भारतीय जनता पक्षाच्या गोटामध्ये धाकधूक वाढलेली असून अजित पवार मुख्यमंत्री होतील की काय अशी ही चर्चा राष्ट्रवादीच्या गटामध्ये जोरदार सुरू आहे. सर्वांनाच राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं आहे आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या ताकदीवरती या ठिकाणी स्वबळावरती सरकार आणण्यात यश मिळवलं. मात्र अशावेळी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरेकडे असलेले 13 आमदार ते 20 झालेले आहेत, तर काँग्रेस मात्र निम्म्यावरती येऊन ठेपलेली आहे. मनसेचं तर चिन्ह जाण्याची शक्यता आहे आणि यामुळे अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यातूनच आता महायुतीमध्ये खलबल सुरू आहे, ती म्हणजेच मंत्रिमंडळ विस्तार आणि शपथविधीची. आज होणारा शपथविधी हा लांबणीवर पडला, याची अनेक कारणं समोर येऊ लागलेली आहेत आणि ती म्हणजे मुख्य या ठिकाणी पुन्हा एकदा फडणवीस यांना धक्का मिळू शकतो. उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले एकनाथराव शिंदे यांना यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत आहोत हे वारंवार अमित शाह, मोदी आणि भारतीय जनता पक्षाने बोलून दाखवलेलं होतं आणि त्यामुळे शिंदे गटाने मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं या यशामागे मोठं हात आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जर आपण निवडणूक लढवलेली आहे तर काही दिवस मुख्यमंत्रीमधून पुन्हा एकदा एकनाथराव शिंदे यांची निवड करावी अशी भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडे दिल्लीमध्ये अग्रणी भूमिका एकनाथ शिंदे यांनी मांडलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गळ्यात पडणारी माळ देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदाची ती पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या गळ्यामध्ये पडताना दिसत आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून फडणवीस यांना हा धक्का समजला जातोय. धन्यवाद.